इकडे आपण बघतोय विरोधकांनी काँग्रेसवर आरोप केलेले आहेत, तर दुसरीकडे महायुतीची महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपयांवरून दोन हजार शंभर रुपये करण्याची घोषणा झाली. मात्र हे वाढीव पैसे कधीपासून मिळणार आहेत त्याचा देखील आढावा घेऊया या स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी अजित पालव. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे, आणि ते मिळणार तर नेमके केव्हा मिळणार याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका.
महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. विधानसभा निवडणुकीत त्यांनी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये रक्कम वाढवून एकवीसशे रुपये देण्याची ग्वाही दिली. पण हे एकवीसशे रुपये नेमके कधीपासून मिळणार आहेत जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जुलैपासून महिलांच्या बँक खात्यात येऊ लागले. निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्यांचे ॲडव्हान्स पैसेही महिलांच्या खात्यात आधीच जमा करण्यात आले होते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुती सरकारने त्यांचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं. मात्र आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची. तर याबाबत आता तारीख निश्चित करण्यात आली आहे. याची अंमलबजावणी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर एकवीस एप्रिल पासून होण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता आहे. मोठी बातमी आहे. कुटुंबामधील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. आर्थिक शिस्त राखण्यासाठी निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. आधी जाहीर केलेल्या निकषांचीही काटेकोर अंमलबजावणी होणार आहे. एकवीसशे रुपयांचं आश्वासन असलं तरी सुद्धा तूर्त पंधराशे रुपयेच मिळतील अशा स्वरूपाची ही नवी माहिती सध्या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये पुढे येते आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. आर्थिक शिस्त राखण्यासाठी निकष बदलण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आधी जाहीर केलेल्या निकषांची काटेकोर अंमलबजावणी केली जाणार आहे. एकवीसशे रुपयांचं आश्वासन असलं तरी सुद्धा तुर्तास पंधराशे रुपये दिले जातील अशी माहिती पुढे येते आहे. लाडकी बहीण योजनेबाबत ही महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना ही खऱ्या अर्थानं या विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर योजना ठरली आणि त्याचा फायदा अर्थातच या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला झाला. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, नेमके काय निकष असू शकतात, कोणते निकष बदलले जाऊ शकतात आणि काय नवी माहिती समोर येते?
गुरु, निवडणुकीच्या अगोदर ही योजना जाहीर झाली, मात्र खरा योजनेचा उद्देश होता गरजूवंत महिलांना शासनाकडनं आर्थिक मदत मिळवणं मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून सरकारने आता या सगळ्या योजनेच्या संदर्भात एक आढावा घेतला जाणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा महिलांनी जर याचा लाभ घेतला असेल, तो जर एकाच कुटुंबातील सर्वच महिलांनी याचा लाभ घेतला असेल तर कुठेतरी गरजूवंत महिलांवरती अन्याय होईल.
बर. हम्म.
त्यामुळं ज्यांना गरज आहे अशा व्यक्ती अशा महिलांनाच ती मदत देणं गरजेचं आहे. त्यामुळं सरकारकडनं असं आवाहन देखील केलं जाण्याची शक्यता आहे की जी लाडली बहीण योजना आहे, ज्यांची आर्थिक पत चांगली आहे, ज्यांना गरज नाहीये त्यांनी स्वतःहून या सगळ्या योजनेमधून माघार घ्यावी. दुसरीकडे अडीच लाखापर्यंतची जी मर्यादा आहे ती कायम ठेवली जाऊ शकते, मात्र याचं काटेकोरपणे पालन जे आहे ते करणं गरजेचं आहे.
हम्म.
त्या दृष्टिकोनातून देखील पावलं सरकार उचलेल आणि जर स्वतःहून काही महिलांनी गरजूवंत महिलांसाठी स्वतःचा अर्ज मागे घेतला तर निश्चितपणे या महिलांच्या जी मदत दिली जाते सरकारकडनं ती जी आहे ती वाढवली जाऊ शकते.
हम्म.
मात्र सध्याच या योजनेच्या संदर्भामध्ये आढावा घेतला जाईल, किती महिलांना याचा लाभ मिळाला, त्याचबरोबर किती महिला गरजूवंत आहे आणि गरजूवंतांना मदत हे शासनाचं धोरण असतं. त्या दृष्टिकोनातून कोणतीही योजना असो ही गरजूवंतापर्यंत पोहोचावी, त्या दृष्टिकोनातून शासन आढावा घेईल.
हम्म.
त्यानंतर या संदर्भामध्ये काही निकष बदलण्याची गरज असेल तर सरकार निश्चितपणे निकष बदलेल आणि गरजूवंत महिलांपर्यंत शासनाची लाडकी बहीण योजना ही पोहोचली जावी या दृष्टिकोनातून शासन प्रयत्न करेल.
हम्म.
तर जर आपण पाहिलं तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला या योजनेची घोषणा झाली आणि एक जुलै पासून ही योजना जी आहे ती लागू करण्यात आली आणि आतापर्यंत महिलांना जी आहे ती मदत शासनाने केलेली आहे आणि गरजूवंत महिलांपर्यंत आता ही मदत कशा पद्धतीने पोहोचू शकते यामध्ये महिलांच्या संख्येमध्ये वाढ जरी तरी चालेल झाली तरी चालेल.
हम्म.
आदिवासी त्याचबरोबर बिलो पॉवर्टी लेवल म्हणजे दारिद्र्य रेषेखाली ज्या वर्ग आहे त्या वर्गांना मदत मिळणं गरजेचं आहे आणि ज्यांना आर्थिक त्यांची पत ढासळलेली आहे अशा महिलांसाठी राज्य शासन गरजूवंत महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न करणार आहे.
हम्म.
ज्या महिलांनी ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी स्वतःहून यामधून अर्ज मागे घ्यावे असं देखील भविष्यामध्ये सरकार
शिवाजी, यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे आतापर्यंत दीड हजार रुपयाच्या प्रमाणे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता, मात्र नवं सरकार आल्यानंतर आश्वासन दिलं गेलं होतं एकवीसशे रुपयांचं, मात्र प्रत्यक्षामध्ये या आश्वासनाची पण पूर्तता होणार नाही का असाही यामध्ये प्रश्न उद्भवतो, कारण पंधराशे रुपयेच दिले जातील अशी नवी माहिती.
अगदी या संदर्भात सध्या तरी तुर्तास तरी जे दीड हजार रुपये मदत दिली जाते ती सुरू राहणार आहे. त्याच्यामध्ये एकदा आढावा घेतला जाईल, महिलांची संख्या, त्याचबरोबर राज्याची आर्थिक पत, आर्थिक शिस्त लागणं गरजेचं आहे आणि कोणतीही योजना.
बरोबर. हम्म.
त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले.
Mukhyamantri mazi ladki bahin yojana ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो का?
रक्कम वाढवून दिली.
ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे. परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे.
नाही आहे. लाडकी बहीण, लाडक्या बहिणीच्या बद्दलही माझी बोललोय मी. त्यामुळे लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
लाडके भाऊ दिल्लीत दाखल झाले. लाडके तुमच्या तुमच्यावर काही मंत्री देखील जे उपस्थित आहेत, खासदार देखील उपस्थित आहेत.
त्यामुळे हो, आहेत ना.
सविस्तर चर्चा होणार. मुख्यमंत्री इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा.
सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेल.
अरे लांब.
हफ्ते हमारी बहनों के खातों में भरने वाली सरकार है. पांच हफ्ते हमने भर दिए. हमें मालूम था नवंबर में ये लोग आड़े आएंगे, ये बिल्ली आड़े आएगी, विपक्ष कहेगा आचार संहिता लग गई है, इसलिए हमने अक्टूबर में ही नवंबर के पैसे दे दिए हमारे बहनों को.
निवडणुकीमध्ये सर्वाधिक ठरलेल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचं झालं तर राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटींचा भार पडणार आहे. तर महिलांच्या एकत्रित योजनांवर नव्वद हजार कोटी खर्च होणार आहे आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक टाळेबंदाचं मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे लोकप्रिय खर्चाच्या योजना सरकारला परवडणाऱ्या नसल्यानं सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी पन्नास टक्के लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी सर्व लाभधारक महिलांचं अर्थकारण तपासलं जात आहे. ज्या करदात्या महिला आहेत त्या पहिल्या टप्प्यामध्ये वगळल्या जातील. त्यामुळे आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक लोकप्रिय ठरली होती लाडकी बहीण योजना आणि त्यामुळेच मतांमध्ये सुद्धा फार फरक जाणवला होता. मात्र आता बहिणींना एकवीसशे रुपये जर द्यायचे झाले, जसं आवाहन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, जर आम्ही निवडून आलो तर एकवीसशे रुपये देणार, ते जर एकवीसशे रुपये द्यायचं झालं तर राज्याच्या तिजोरीवर पंचावन्न हजार कोटींचा भार पडणार आहे, बोजा पडणार आहे. आणि त्यामुळे आता महिलांच्या एकत्रित योजनांवर नव्वद हजार कोटी खर्च होणार आहे. त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्चच अधिक अशी परिस्थिती राज्यावर येणार असून नव्या सरकारसमोर आर्थिक टाळेबंदीचं मोठं आव्हान असणार आहे.